नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. छोट्या भावाचा फोन आला आणि तो म्हणाला, दादा मी पुण्यात आलो आहे आणि बाबांची तब्येत खूपच खराब झाली आहे. मी हॉस्पिटलचा पत्ता पाठवतो, तुम्ही त्या हॉस्पिटलच्या पत्त्यावर लवकरात लवकर पोचा. नंतर मोठ्या भावाच्या म्हणजेच सतीशच्या बायकोने विचारलं की कोणाचा फोन होता. तेव्हा सतीश म्हणाला, विमलचा फोन होता. तो म्हणत होता की बाबांची तब्येत खूप खराब झाली आहे, त्यांना याच शहरात प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आहेत, मला हॉस्पिटलमध्ये बोलावलं आहे. मीना रागात म्हणाली की जर तब्येत खराब होती तर एखाद्या सरकारी दवाखान्यात घेऊन जायचं ना, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये येण्याची काही गरज होती. सतीश मीनाला म्हणाला, अगं बाबांची तब्येत खूप जास्त खराब असणार, त्यामुळे तर एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये विमल घेऊन आला आहे. त्यावर ती म्हणाली, जर तुम्हाला फोन केला आहे म्हटल्यावर त्यांना पैशाची गरज असणार, परंतु आपल्याकडे तर पैसे नाहीत, तर आता आपण एवढे पैसे कुठून देणार? दवाखान्यामध्ये पाण्यासारखे पैसे ओतावे लागतात. आधीच तर आपले इथे हाल चालले आहेत, एक एक रुपया आपल्याला जपून वापरावा लागत आहे. सतीश खाली मान घालून म्हणाला, काल पाच हजार रुपये उधार आणले होते, ते आपण घेऊन जाऊ. ती म्हणाली, हे पाच हजार तर घरभाडं देण्यासाठी तुम्ही उधार आणले आहेत ना, तर मग हे पैसे देऊन कसं जमणार? आणि आता मला चौथा महिना सुरू आहे, त्यासाठी मलासुद्धा दवाखान्यात पैसे लागतात, ते पैसे आपण कुठून आणणार आहोत? आपला मोठा मुलगा तर रोज काही ना काही मागत आहे, त्याला आपण कसं तरी समजावून गप्प करत असतो, परंतु आता येणाऱ्या बाळासाठी आपण काय आणि कसं करणार आहोत? सतीश म्हणाला की सध्या तरी मला हाच मार्ग दिसत आहे, त्यामुळे तू ते पैसे घे आणि आपण बाबांना बघायला जाऊ. इथून थोड्याच अंतरावर ते हॉस्पिटल आहे, त्यामुळे आपण जाऊ शकतो. मीनाची खूप चिडचिड होत होती आणि ती म्हणाली, कुठून तुम्ही अजून पैसे आणणार आहात? अजून मुलाची ॲडमिशन फी आपल्याला जमा करायची आहे, त्याची जर फी नाही जमा केली तर आपल्याला त्याला शाळेतून काढावं लागेल. तुम्ही सरळ फोन करून तुमच्या भावाला पैसे नाहीत म्हणून सांगून टाका. आता सतीशला राग येतो, तो म्हणतो, तुला लाज वाटत नाही का? ते माझे बाबा आहेत आणि बाबांच्या वेळेला माझ्याकडे पैसे नसतील असं होऊ शकणार नाही. मी काही पण करून मी बाबांसाठी किती पण पैसे जमा करू शकतो. आता विनाकारण भांडणे करू नकोस, पटकन ते पैसे घे आणि इथून चल. मीना तोंडातल्या तोंडात म्हणाली, या म्हाताऱ्याला पण आत्ताच आजारी पडायचं होतं का? मीना सतीशला म्हणू लागली, मी पैसे घ्यायला तयार आहे, परंतु ते पैसे फक्त माझ्यापाशी राहतील. जेवढे हॉस्पिटलमध्ये गरज असेल तेवढेच मी देणार. एवढं म्हणून मीना पैसे आणायला आत गेली.
सतीश आणि त्याची प्रेग्नंट बायको, त्यांचा मोठा मुलगा सगळेच हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे गेल्यानंतर बाहेरच विमल आणि त्याची बायको उभे होते. त्या दोघांनी मीनाला आणि सतीशला पाहताच त्यांच्या पाया पडले. लहान भाऊ विमल म्हणाला, दादा तुम्ही वॉर्ड नंबर थ्रीमध्ये जा, तोपर्यंत आम्ही दोघे येतो, आम्हाला एक काम आहे. सतीश सांगितलेल्या वॉर्डमध्ये गेला तर त्याचे बाबा बेडवर झोपले होते आणि ते काहीतरी विचारात बुडाले होते. मीनाने आणि सतीशने त्यांचे आशीर्वाद घेतले. सतीश आपल्या बाबांना म्हणाला, बाबा तब्येत खूप खराब आहे का? तेव्हा त्याचे वडील म्हणाले, पोटात खूप दुखत होतं आणि त्यामुळे दोन दिवस झाले ॲडमिट आहे. मी तर नकोच म्हणत होतो, परंतु तुझ्या भावाने ऐकलं नाही आणि मला एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. बाबा तुम्ही दोन दिवस झाले इथे ॲडमिट आहात, तरीसुद्धा तुम्ही मला सांगितलं नाही. त्याचे वडील म्हणाले, तुला आम्हाला त्रास द्यायचा नव्हता बाळा, वाटले की एका दिवसाचा प्रश्न आहे आणि लगेच निघता येईल, परंतु डॉक्टर म्हणाले की संध्याकाळी रिपोर्ट येतील आणि नंतर आपल्याला कळेल की नेमकं मला काय झालं आहे. विमल तेथे येतो आणि बाबांना म्हणतो, बाबा आता वहिनी आणि दादा आले आहेत, त्यामुळे मी तुमच्या बारक्या सुनबाईला गावाकडे सोडून येतो, कारण गावाकडे आई एकटीच आहे. त्यावर बाबा उठले आणि आपल्या छोट्या मुलाकडे गेले आणि त्याच्या कानात काहीतरी सांगू लागले. नंतर येऊन बेडवर झोपले. छोटा मुलगा आणि सून गावाकडे निघून गेले. कुणाल रावांनी म्हणजे सतीशच्या वडिलांनी छोट्या मुलाला जवळ बोलावलं आणि त्याचे लाड करू लागले. इकडे मीनाला खूप टेन्शन आलं. जर डॉक्टरांनी रिपोर्टमध्ये सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल तर मग एवढे पैसे कसे आणायचे, याचं टेन्शन तिच्या चेहऱ्यावर आलं. मला वाटत आहे हे पाच हजार आत्ताच जातील. संध्याकाळी रिपोर्ट आले. रिपोर्टमध्ये कळाले की त्यांच्या लिव्हरवर सूज आली आहे, त्यामुळे त्यांच्या पोटात एवढे दुखत आहे. म्हणून डॉक्टर म्हणाले की घाबरायची काहीच गरज नाही, या गोळ्या आणि इंजेक्शनमध्ये सगळं काही नीट होईल. फक्त तुम्हाला खाण्यापिण्याची काळजी घ्यावी लागेल, जास्त जड खाऊन चालणार नाही. तरी पण औषध पाणी आणि रिपोर्ट याला मिळून चार हजार तरी गेले. आणि तिथे विमल नव्हता, त्यामुळे हे सगळं सतीशला मॅनेज करावं लागलं. फक्त लिव्हरची सूज आली आहे म्हणून चार हजार गेले, याचं टेन्शन मीनाला आलं. घरी काही आणण्यासाठी एक रुपयासुद्धा नाही आणि इथं दवाखान्यात चार हजार रुपये गेले. विचार करून तिच्या डोळ्यातून पाणी आलं. तिला आता टेन्शन आलं होतं, जर सासरे बुवांनी जाताना पैसे मागितले तर पैसे कुठून द्यायचे. आता तर त्यांच्याकडे फक्त हजार रुपये राहिले होते. हॉस्पिटलमधून सतीशने आपल्या बाबांना त्यांच्या भाड्याच्या घरी नेले. संध्याकाळी सतीशचा भाऊ विमल पण तेथे आला. त्यांचे बाबा म्हणाले, मला या तुझ्या खोपडीच्या खोलीत झोप येणार नाही, त्यामुळे रात्रीच्या बसनेच आम्ही गावाकडे निघून जातो. थोडा वेळ आहे अजून, तोपर्यंत तू माझ्यापाशी येऊन बस. सतीश घाबरत घाबरत आपल्या बाबांपाशी जाऊन बसला. तिथंच छोटा भाऊ विमल पण बसला होता. त्याला वाटत होते की आता त्याचे बाबा त्याला पैसे मागतील. मीना पण किचनमधून सासऱ्यांचं बारकाईने बोलणं ऐकत होती. तिचं मन धडधड करत होतं. तिला पण वाटले की आता सासरे पैसे मागतील, पण ती मनातल्या मनात म्हणत होती, जर या म्हाताऱ्याने पैसे मागितले तर सतीश कुठनं आणतील, परंतु मी त्याला असं करून देणार नाही. आपल्या मोठ्या मुलाच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत त्याचे बाबा म्हणाले, पोरा, कशाचं टेन्शन आहे का? तू खूप खराब झाला आहेस. सतीश म्हणाला, नाही बाबा, काही टेन्शन नाही. बाबांनी जसा त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला तेव्हा सतीशचं मन भरून आलं, पण नंतर त्याने त्याच्या भावनांना आवर घातली. बाबा म्हणाले, पोरा, इथे शहरात येऊन का राहिला आहेस? गावाकडे चल. इथं खूप कोंडल्यासारखं वाटत आहे रे. तुझ्या आईला तुझी नेहमी आठवण येत राहते. तुला कशाचं टेन्शन आहे का? तुझ्या चेहऱ्यावरून दिसत आहे तुला खूप चिंता आहे, परंतु तू सांगत नाही. काही नाही बाबा, असंच. विसरू नको की मी तुझा बाप आहे. तुझ्या बाबाला तुझ्या चेहऱ्यावरून सगळं कळतं. आपल्या लहान मुलाला जवळ बोलावलं आणि त्याच्याकडून ती पिशवी घेतली आणि त्यातून दोन लाख रुपये काढले आणि सतीशच्या हातात ठेवले. एवढे पैसे पाहून सतीशला आश्चर्य वाटले. तो पैसे घेण्यास नकार देत होता. त्याचं मन भरून आलं. तेव्हा बाबा म्हणाले, मला माहीत आहे सतीश, लहानपणापासून तू गोष्टी लपवून ठेवतो. तू तुझ्या मनातलं सांगत नाही, परंतु मी तुझा बाप आहे रे. एका नजरेत सगळं समजतो. तू टेन्शनमध्ये आहेस. तुझी बायकोसुद्धा आता गरोदर आहे आणि तीसुद्धा आजारी असल्यासारखी दिसते. तुझ्या मुलाच्या अंगावर सुद्धा चांगले कपडे नाहीत. हे घे, तुला याची गरज आहे. हातातले पैसे देत हातातले पैसे देत बाबा त्यांच्या मुलाला म्हणाले, हे पैसे मी दुपारीच विमलला येताना घेऊन ये म्हणून सांगितलं होतं. यावेळेस शेतात गहू खूप चांगला झाला आणि त्याच्यातूनच चांगले उत्पन्न मिळाले आणि म्हणूनच तुला देण्यासाठी हे पैसे घेऊन आलो आहोत. गावाकडे सगळं चांगलं आहे. किचनमध्ये उभी असलेली मीना हे सगळं ऐकत होती. तिचं मन भरून आलं आणि ती साडीचा पदर तोंडाला लावून रडू लागली. सतीशला त्याच्या बाबाला असं सांगू वाटत होतं की दोन पैसे कमवण्यासाठी मी शहरात आलो, परंतु इथल्या जबाबदारीने मी दबून गेलो. नाहीतर तुमचा मुलगा एवढा कमजोर नाही. परंतु सतीशच्या तोंडातून कोणते शब्द बाहेर पडत नव्हते.
बाबा म्हणाले, काय झालं, तू आता एवढा मोठा झाला आहेस का की मी पैसे देत आहे आणि तू घेत नाही? तू जर हे पैसे घेतले नाही तर तुला तुझ्या बायकोला आणि तुझ्या मुलाला असं चिंतेत पाहून मला झोप येणार नाही. बाबांनी जबरदस्तीने ते पैसे सतीशच्या हातात ठेवले. जसे बाबा लहानपणी सतीशला पैसे देत होते तसे पैसे त्यांनी त्याच्या हातावर ठेवले. हे सगळं पाहून सतीशला आपलं रडू आवरलं नाही आणि तो आपल्या वडिलांच्या गळ्यात पडून रडू लागला आणि म्हणाला, बाबा, मी खूप सारे पैसे कमवण्यासाठी शहरात आलो, परंतु इथल्या जबाबदाऱ्या पाहून माझे सगळे पैसे जिथल्या तिथं जिरून जातात. माझ्या हातात एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही आणि आता माझी नोकरीसुद्धा गेली आहे. हे घर कसं चालवत आहे हे माझे मलाच माहीत. या महिन्यातलं घरभाडं पण मी अजून दिलं नाही. घरभाड्यासाठी पैसे दुसऱ्याकडून उधार घेतले होते आणि तेच पैसे घेऊन मी आज तुमच्याकडे दवाखान्यात आलो होतो आणि पैसे देऊन तुमचा इलाज केला. महिना झाला घरात किराणा नाही. एक एक रुपया साचवून आम्ही राहत आहोत. हे सगळं ऐकून बाबांना आणि विमलला वाईट वाटलं. बाबा सतीशला म्हणाले की हे बघ पोरा, गावाकडे आपली भरपूर शेती आहे. जेवढी शेती आहे तुमच्या दोघांच्या नावावर मी करतो आणि मग तुम्ही दोघं आपापल्या शेतात कष्ट करा. मग तुम्हाला कोणापुढे हात पसरायची गरज लागणार नाही. धरणी माता तुम्हाला कधीच कमी पडू देणार नाही. आणि तू हे शहर सोडून उद्याच्या उद्या माझ्यासोबत चल, असं म्हणून बाबा तिथेच थांबले. दुसऱ्या दिवशी जेवढे पण घराचे भाडे आणि ज्यांची ज्यांची उधारी आहे तेवढी सतीशने दिली आणि ते कायमचे आनंदाने गावाला राहायला गेले. बाप म्हणजे धाक, बाप म्हणजे कडक शिस्त, बाप म्हणजे संपूर्ण कुटुंबाचा रक्षण करता. पण आहे तर तो माणूसच ना. लहानपणापासून आपणच वडिलांबद्दल घालून दिलेली ही भीती पुढे वडील मुलाच्या नात्यात असा काही अवघडलेपणा निर्माण करते की त्याच्या मनातलं आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की तुमचे मत मांडा आणि कहाणी थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.